जिल्हा परिषदेअंतर्गत गट क संवर्गातील सरळ सेवेसाठी लेखी परीक्षा घेण्यात आली. त्याचा निकाल टप्प्याटप्प्याने जाहीर करण्यात आला. मात्र निकाल जाहीर झाल्यानंतर आठ संवर्गात नोकरीसाठी मात्र उमेदवाराची नियुक्ती आदेश आचारसंहितेने अडकले आहेत. जिल्हा परिषदेने पंचवीस संवर्गातील आठशे पंच्याहत्तर रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागितले होते. नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी ही एक संधी चालून आली. त्यामुळे तब्बल अठ्ठ्याऐंशी हजारांवर उमेदवारांनी अर्ज केले. त्यानंतर उमेदवारांनी लेखी परीक्षा दिली. टप्प्याटप्प्याने निकाल जाहीर झाले. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी अकरा संवर्गातील उमेदवारांची तात्पुरती आणि अंतिम यादी प्रसिद्ध करून अठ्ठावीस पात्र उमेदवारांना नियुक्ती आदेश दिले. दरम्यानच्या कालावधीत आठ संवर्गाचे निकाल प्रसिद्ध करण्यात आले. मात्र आचारसंहिता लागू झाल्याने अंतिम यादी प्रसिद्ध करून नियुक्ती आदेश देण्यात आलेले नाही. पात्र उमेदवारांना जिल्हा परिषदेत बोलावून त्यांच्या कागदपत्राची पडताळणी करण्यात आली. जे उमेदवार पडताळणीसाठी आले नाहीत त्यांना अंतिम सूचना देण्यात येत आहे. आता लोकसभा निवडणुकीसाठीची मतदान प्रक्रिया आटोपली आहे. त्यामुळे नोकरीसाठी पात्र उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यासाठी जिल्हा निवडणूक विभागाकडे परवानगी मागण्यात आलेली आहे. परवानगी मिळताच नियुक्ती आदेश देण्याची प्रक्रिया पार पडणार असल्याची माहिती सामान्य प्रशासन विभागाकडून देण्यात आलेली आहे.